विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणी पहिल्यांदा प्रत्यक्ष सुनावणी पार पडली. सुनावणीच्या पहिल्याच दिवशी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची साक्ष नोंदवण्यात आली. यावेळी जितेंद्र आव्हाड यांना एक प्रश्न विचारण्यात आला. त्या प्रश्नावर जितेंद्र आव्हाड यांनी दिलेल्या उत्तरामुळे या प्रकरणात आता एक नवीन ट्विस्ट निर्माण केलाय आणि तो नेमका काय आहे तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल जाहीर केल्यानंतर आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आजपासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुनावणी घेत आहेत. राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेच्या सुनावणीचा कालचा पहिला दिवस होता. सुनावणीच्या पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची फेरसाक्ष नोंदवण्याचं काम सुरू झालं. सुरुवातीला शरद पवार गटाच्या वकिलांनी जितेंद्र आव्हाड यांना प्रश्न विचारले आणि त्यानंतर अजित पवार गटाचे वकील प्रश्न विचारत होते. जितेंद्र आव्हाड यांच्या साक्षीनुसार दोन्ही गटाचे वकील त्यांना प्रश्न विचारत होते. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. त्यांनी जे स्पष्टीकरण दिलं त्यामुळं कदाचित शरद पवार यांच्या हातून पक्ष जाणार तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवसेना आमदार अपात्रतेचं प्रकरण आपण पाहिलं, शिवसेनेच्या सुप्रीम कोर्टाचा निकालही आपण पाहिला. या निकालात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी बहुमत चाचणीला सामोरं गेले नाहीत. ते या चाचणीला सामोरे गेले असते तर उद्धव ठाकरे यांचं सरकार आम्ही जसंच्या तसं बहाल केलं असतं असं सुप्रीम कोर्टानं म्हटलं. तेव्हाची परिस्थिती पाहता राज्यपालांनी बहुमत चाचणीचा दिलेला आदेशच चुकीचा होता असं म्हणत कोर्टानं तत्कालीन राज्यपालांना फटकारलं होतं. पण उद्धव ठाकरे यांनी राजीनामा देणं हीच त्या प्रकरणातली मोठी चूक ठरली. त्यामुळे आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुप्रीम कोर्टानं थेट निकाल न देता विधानसभा अध्यक्षांच्या अधिकाराचा आदर करत त्यांच्याकडे सुनावणी घेऊन निकाल देण्याचे आदेश. आता राष्ट्रवादी प्रकरणात काही गोष्टी वेगळ्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना करणारे आणि पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे हयात आहेत, पण शरद पवार हे पक्षात मनमानी करायचे असे आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाच्या वकिलांनी निवडणूक आयोगाच्या सुनावणीवेळी केले आहे. निवडणूक आयोगात या प्रकरणी सुनावणी सुरू आहे. त्याचबरोबर आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे.
त्यामुळं शिवसेनेच्या सुनावणीपेक्षा राष्ट्रवादीचं प्रकरण काहीसं वेगळं आहे हे सध्या तरी असं चित्र आहे. या प्रकरणात एका मुद्द्यावरून अजित पवार गट शरद पवार गटाला घेरण्याचे चिन्ह दिसत आहे. त्याचा प्रत्यय पहिल्याच दिवशी बघायला मिळालाय. निवडणूक आयोगाच्या सुनावणीवेळी देखील अजित पवार गटानं शरद पवारांवर आरोप केला होता. शरद पवार आपल्या मनमानीनं पक्ष चालवायचे, ते अंतर्गत निवडणुका न घेता आपल्या मनानं नियुक्त्या करायचे असे आरोप अजित पवार गटाकडून करण्यात आले. विधानसभा अध्यक्षांसमोर प्रत्यक्ष सुनावणीच्या दिवशी याच विषयी प्रश्न आज उपस्थित करण्यात आला. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी दिलेल्या उत्तरानं या प्रकरणात नवाच ट्विस्ट निर्माण केला. पक्षांतर्गत निवडणुका झाल्या होता का असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांना विचारण्यात आला. पण जितेंद्र आव्हाड यांनी या प्रकरणी दिलेलं स्पष्टीकरण हे महत्त्वाचं आहे. कदाचित हा मुद्दा अजित पवार गटाच्या फायद्याची ठरण्याची शक्यता आहे, कारण जितेंद्र आव्हाड यांनी पक्षांतर्गत निवडणुकांची कागदपत्रच गायब झाल्याचा दावा केलाय. काल राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांची साक्ष नोंदवण्यात आली. यावेळी उलट तपासणीत आव्हाडांना अजित पवार गटाच्या वकिलांनी प्रश्न विचारले. यामध्ये आव्हाड यांनी हा गौप्यस्फोट केला. पक्षांतर्गत निवडणुका झाल्या होत्या असे उत्तर आव्हाड यांनी दिले, परंतु याचे पुरावे असलेले कागद कपाटातून गायब करण्यात आल्याचे ते म्हणाले. शिवाय दोन व्यक्तींवर त्याची जबाबदारी होती आणि त्या व्यक्ती पक्ष सोडून गेल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं. निवडणुकीसंदर्भातली सर्व कागदपत्र कॉन्फिडेन्शियल कपाटात ठेवण्यात आलेली होती आणि त्याची जबाबदारी देण्यात आलेल्या दोन माणसांनी ते गहाळ केले आहेत आणि संबंधित माणसं पक्ष सोडून गेली आहेत. त्यांनी या कागदपत्रांचं म्हणजे पुराव्याचं काय केलं माहीत नाही असं आव्हाड म्हणाले. शरद पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवडून आले होते का आणि त्यावेळी तुम्ही उपस्थित होतात का असा सवाल आव्हाडांना करण्यात आला. यावर शरद पवार यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झाली त्यावेळी मी स्वतः उपस्थित होतो आणि यावेळी अनेकांनी भाषणं केली, सगळे वरिष्ठ नेते उपस्थित होते असं आव्हाड यांनी सांगितलं. याचाच अर्थ असा की पक्षांतर्गत निवडणुकांचे पुरावे शरद पवार गटाकडे नाहीत, त्यामुळं ते पुरावे आपल्याकडे ठेवण्यात शरद पवार गट कमी पडला आणि या चुकीमुळे शरद पवार यांच्या हातून पक्ष आणि पक्षाचं नाव जातं का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर शरद पवारांचा राजकीय अनुभव आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची घटना यामुळं शरद पवार मजबूत स्थितीत आहेत की त्यामुळं शरद पवार सर्व काही मॅनेज करतील असं प्रत्येकाला वाटत होतं. त्यामुळं सुनावणीमध्ये शरद पवार सरस ठरतील आणि पक्ष शरद पवारांच्याकडेच राहील. पण या ट्विस्टमुळं आता मोठाच पेच निर्माण झाल्याचं दिसून येतंय. आता पक्ष शरद पवारांच्याकडे राहणार की अजित पवार यांच्याकडे जाणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.